नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पावसाअभावी खरीपातील पिके हातातून गेल्यानंतर कशीबशी जगवलेली कपाशी हाती आली आहे. मात्र हाच कापूस व्यापाऱ्याकडून मातीमोल भावाने खरेदी केला जात असल्याचे गावोगावी चित्र परिसरात दिसून येत आहे. पाच हजाराने शेतकऱ्यांचा कापूस खरेदी केली जात असल्याने त्यांना आर्थिक फटका बसत असून हाच कापूस व्यापारी परराज्यात चढ्या भावाने विक्री करत असल्याचे चित्र दिसत आहे. अशातच ऐन रब्बी हंगामातील गहू, हरभरा, ज्वारी पिके जोमात असतानाच अवकाळी पावसाने या पिकांना झोडपले. यात मोठ्या प्रमाणावर रब्बी पिकांचे मोठे नुकसान झाले. या पावसामुळे पहिल्या वेचणीत असलेल्या खरीप हंगामातील कापसाच्या वाती झाल्या, त्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले असून हाती आलेला कापूस सध्या बाजारात विक्रीसाठी आणत आहे. मात्र येथील पांढऱ्या सोन्याची गावखेड्यात व आठवडे बाजारात खाजगी व्यापारी अक्षरशः लूट करीत असून पावसाने भिजलेल्या कापसाला पाच हजार रुपये भाव तर चांगल्या कापसाला सात हजार रुपये भावाने खरेदी करत आहे. पैशाची चणचण असल्यामुळे बळीराजाला नाईलाजाने आपला कापूस विकावा लागत असल्याचे चित्र येथील बाजारात दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या इथे कापसाला काय बाजारभाव मिळतोय खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच प्रकारचे दररोजच्या बाजारभाव बातम्या तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.